Good morning friends. आज आपण भारतीय रेल्वेच्या स्थापनेवर असिस्टंट पायलट पदाच्या नऊ हजार नऊशे सत्तर जागाची रिक्वायरमेंट आहे बघा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय रेल्वेचे डिपार्टमेंटबद्दल माहिती घेणार आहे की असिस्टंट पदा पायलट पदाचे किती जागा आहेत आणि काय प्रोसेस आहे त्याची. तर भारतीय रेल्वे स्थापनेवर असिस्टंट लोको पायलट पदाच्या नऊ हजार नऊशे जागा आहे बघा. तर डिटेल्स बघू आपण. भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, रेल मं रेल्वे मंत्रालय मार्फत आहे बघा ही, म्हणजेच सेंट्रल डिपार्टमेंट मार्फत ही एक्झाम असते. लोको पायलटसाठी आहे, असिस्टंट लोको पायलट. तर बघा कोणत्या झोनमध्ये किती रिक्वायरमेंट आहे. सेंट्रल रेल रेल्वे तीनशे शहात्तर, ईस्ट सेंट्रल रेल्वे सातशे, ईस्ट कोस्ट रेल्वे चौदाशे एकसष्ट आणि ईस्टर्न रेल्वे सातशे अडुसष्ट, नॉर्थ सेंट्रल रेल्वे पाचशे आठ, नॉर्थ ईस्टर्न रेल्वे शंभर. तर अशा जागा बघा. नॉर्थ रेल्वे एकशे पंचवीस, नॉर्थ रेल्वे पाचशे एकवीस, नॉर्थ वेस्टर्न रेल्वे सहाशे एकोणऐंशी, साऊथ सेंट्रल रेल्वे नऊशे एकोणनव्वद, साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे पाचशे अडुसष्ट, साऊथ ईस्टर्न रेल्वे सातशे शहाण्णव, साऊथ रेल्वे पाचशे दहा, वेस्ट सेंट्रल रेल्वे सातशे एकोणसाठ, वेस्टर्न वेस्टर्न रेल्वे आठशे पंच्याऐंशी आणि मेट्रो रेल्वे कोलकाता दोनशे पंचवीस. म्हणजे असे एकूण टोटल बघा नऊ हजार नऊशे सत्तर जागा आहे. भरपूर जागा आहे बघा मित्रांनो. तर अशी ही रिक्वायरमेंट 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 आहे मित्रांनो. तर तुम्ही जर ह्या क्रायटेरिया क्रायटेरियामध्ये बसत असाल तर हा फॉर्म लवकरात लवकर भरा तुम्ही आणि चांगली पोस्ट आहे सेंट्रल डिपार्टमेंटची. आता हे जे नोटिफिकेशन आलं बघा, एकोणीस तीन दोन हजार पंचवीसला नोटिफिकेशन आलेलं आहे, जी आर एवढ्या जागा भरणार आहे बघा. तर तुम्हाला बघा इथं ऑनलाईन पद्धतीनं पण आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख याच्यावरती दिलेली नाही आहे. अपडेट बघूया आपण बघा. अशी तुम्हाला एक जे Indian railway dot government dot in या साईटवरती जायचं आहे आणि इथून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे बघा.
अजून याची डेट आलेली नाही आहे. लास्ट डेट काय आहे ॲप्लिकेशन, पण फॉर्म चालू झालेला, तुम्ही इथून अप्लाय करू शकता. बघा मित्रांनो, अशा प्रकारचे हे ॲड आहे, तर लवकर लवकर फॉर्म भरा आणि तुम्हाला अपडेट देण्यात येईल की अर्ज करण्याची शेवटची काय तारीख असणार आहे. अजून अपडेट दिलेलं नाही बघा, पण तुम्ही फॉर्म लवकरात लवकर भरा, कारण की कधी कधी वेबसाईट चालत नसतात, हँग होत असते. त्यामुळं लवकरात लवकर फॉर्म भरला तर तुमचं फॉर्म लवकर सबमिट होईल आणि तुम्हाला जे सेंटर पाहिजे, एक्झाम सेंटर पाहिजे, तुम्हाला ते सेंटर भेटेल. जर तुम्ही उशिरा भरलं तर तुम्हाला कोणताही सेंटर भेटत असतो बघा. त्यामुळे तुम्ही लवकर फॉर्म फॉर्म भरला तर तुमचं तुम्हाला जे सेंटर पाहिजे ते भेटण्याची शक्यता जास्त असते. तर अशा प्रकारे बघा ही मित्रांनो, ही सेंट्रल डिपार्टमेंटची ॲड आहे बघा लोको पायलटसाठी. तर भरपूर जागा आहे. तुम्ही तुमचं हां, तर तुम्ही जर या क्रायटेरिया क्रायटेरियामध्ये बसत असाल तर याचा फॉर्म नक्कीच भरा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.